कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
आमदार निलेश राणेंच्या वाढदिनी मंत्री नितेश राणेंनी विरोधकांना चांगलंच सुनावलंय. निलेश नितेश फेव्हिकॉलपेक्षाही भक्कम जोड आहेत असं म्हणत सावधगिरी बाळगण्याचा सल्लाही दिलाय. पाहुयात नेमकं काय म्हणालेत मंत्री नितेश राणे.
ना, मला असं वाटतं की आता निलेश साहेबांना आपण सगळ्या जणांनी मागे बघायला द्यायचं नाही, त्यांनी पुढेच बघायचं. ते काय अवतीवर जसे निलेश साहेब जसं सुरुवातीला होतं, एकदम साधे म्हणायचे आणि ह्याचा गैरफायदा घेणारे पण असंख्य लोक आजूबाजू आहेत. त्याचा फटका कधी कधी माझ्या सकट आपल्या सगळ्यांनाही बसतो. पण शेवटी आम्हाला एक गोष्टी माहिती असते, तो विषय जेव्हा निलेश साहेबांपर्यंत पोहोचेल, निलेश साहेबांना जेव्हा भूमिका घ्यायची वेळ असेल तेव्हा ते कधीही चुकणार नाही, हा विश्वास ठेवून आतापर्यंत आम्ही सगळ्या जणांनी प्रवास केलेला आहे. आणि म्हणून एक चांगली संधी या निमित्ताने या मतदारसंघाला तर आलीच आहे, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भविष्यामध्ये राणे साहेबांचा विचार पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून निलेश साहेबांसारखं एक भक्कम नेतृत्व राणे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उभं राहील या मनामध्ये माझ्या कुठे कुठेही किंतु परंतु नाही. म्हणून आपण सगळ्या जणांनी सांभाळलं पाहिजे. अवतीभोवती आपण काय बोलतो, काय चर्चा करतो, असंख्य प्रयत्न होतात. एक जिल्हा, आपल्या जिल्ह्यामध्ये लहान जिल्हा आहे, मी आणि किंवा कधी कधी आमची आई चर्चा करते, लहान जिल्हा आहे पण चर्चा केवढ्या, आपलं सोडून बाकीच्या चर्चा करण्यामध्ये फार लोकांकडे वेळ आहे. पण आपल्यालाही कळलं पाहिजे, आम्हाला राणे कुटुंबाला पण आयुष्य आहे, आपण आम्ही पण एक संघ म्हणून आम्ही दोघंही आमच्या वडिलांनी आई वडिलांनी जे काही संस्कार आम्हाला दिले आहेत त्यामुळे ना हा, हा जोड फेविकॉल पेक्षाही मजबूत आहे, हे असंख्य लोकांनी समजून घ्या. कारण फेविकॉल वाले आमच्याकडे येतील की बाबा हे जे काय ना गम आमच्याकडे द्या, एवढं मजबूतीने आम्ही सगळे दोघं जण उभे आहोत. प्रयत्न होतात, काय आहेत आमच्या जिल्ह्यामध्ये चोवीस तास काड्या लावणारे, ते आता आता थोडे थोडे गेलेले, पण काय आहे चोवीस तास त्यांचा हेच कार्यक्रम. निलेश साहेबांकडे जाऊन काय बोलायचं, वेगळं माझ्याकडे येऊन बोलायचं. मग दत्ता सावंत साहेब आणि निलेश साहेबांच्या मध्ये आमच्या रवी चव्हाण साहेब बद्दल काय ना काहीतरी आणायचं. या सगळ्या गोष्टी ना निलेश साहेबांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून मी आपल्याला ह्या निमित्ताने आज एक चांगली सुरुवात आहे, आमदार झाल्यानंतरचा पहिला वाढदिवस आहे, म्हणून शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेजण आलो आहे. म्हणून शुभेच्छा देत असताना आपल्याला त्यांना मोठं करण्याची पण जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे, ह्याची ही जबाबदारीची जाणीव ठेवून आपण त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे, त्यांच्या बरोबर उभं राहायला पाहिजे. कदाचित क्वचितच लोक निलेश साहेबांना चांगल्या पद्धतीने ओळखत असतील, आम्ही लोक चांगलं ओळखतो. ज्या पद्धतीने ते कुटुंबीय म्हटलं तर भावनिक आणि म्हणून त्याचा काही गैरफायदा घेणारे जे लोक आहेत ना, त्यांनी काही गोष्टी योग्य वेळी थांबवल्या तर मी तुम्हाला बोलतो की महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा आपल्या कुडाळ मालवणसाठी सुवर्ण दिवस भविष्यामध्ये येतील एवढं मी तुम्हाला विश्वासाने सांगू शकतो, विश्वासाने सांगू शकतो. म्हणून एकंदरीत त्यांच्या प्रतिमा जपण्याचं काम आपल्या सगळ्यांचं आहे. व्यासपीठावर वर बसलेले, खालती उपस्थित असलेले सगळ्यांचं आहे की त्यांची प्रतिमा कशी आपण जपली पाहिजे, त्यांना साथ कशी दिली पाहिजे, निस्वार्थी पद्धतीने त्यांच्या बरोबर कसं राहिलं पाहिजे. आपण काय बोलतो त्याच्यामुळे त्यांची प्रतिमा अगर खराब होत असेल तर त्या त्या गोष्टी. आमचे केसरकर साहेब इथे आवर्जून उपस्थित आहे, आवर्जून आपण त्यांचं स्वागत करा. मग काय बोलतो या गोष्टीचं भान ठेवून मला असं वाटतं आपण प्रवास केला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.